उदगीर शहरातील गोपाळ नगर भागात 23 ऑक्टोबर रोजी अंजली नवनाथ झरीपतके या 22 वर्षीय विवाहितेचा पतीने खून केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. जोपर्यंत सासरच्या लोकांवर खुनाचा गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला. 24 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून नातेवाईकांनी गुन्हा नोंद करूनच शवविच्छेदन करा अशा ठाम भूमिकेवर असताना मयताचे शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदन केल्यानंतर नातेवाईकांनी प्रेत ताब्यात घेण्यासाठी विरोध दर्शविला व उदगीर ग्रामीण पोलीस ठाणे गाठले. उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यासमोर जाऊन ठाण मांडून बसले. अखेर उदगीर ग्रामीण पोलिसांना मयताचे आई वडील नातेवाईकांच्या मागणीनुसार 24 ऑक्टोबर रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करावा लागला. भाऊबीज दिवशी माझ्या मुलींना उदगीर येथील गोपाळ नगर येथे शरीरावर ठिकठिकाणी मारून जखमा केल्या व तिला बेशुद्ध अवस्थेत गळ्याला दोरीने गळफास देऊन घरातील फॅनला लटकावले. तिचा जीव गेल्यावर कोणालाही न सांगता शासकीय रुग्णालयात नेले. तेथे डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले अशी तक्रार मयत मुलींचे वडील गणपती लिंबाजी कांबळे यांनी दिल्यावरून ग्रामीण पोलिसात पतीसह सासरच्या 6 लोकांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मुंढे हे करीत आहेत.